मी ओरिजनल आहे, माझी कॉपी करणं उबाठाच्या बापालाही जमणार नाही. शिवसेना उबाठाच्या आंदोलनावर बुलढाणा आमदार संजय गायकवाड यांची टीका. भ्रष्टाचाराचा आरोप आणि इतर कृत्यमुळे सरकारची प्रतिमा कलंकित करणाऱ्या मंत्र्यांची हकालपट्टी करण्यात यावी, या मागणीसाठी आज 11 ऑगस्ट रोजी बुलढाणा शहरातील टिळक नाट्य क्रीडा मंदिराच्या मैदानात शिवसेना उबाठाच्या वतीने आंदोलन करण्यात आले. यावेळी काही मंत्री तसेच आमदाराचे उपरोधक देखावे सादर करण्यात आले. मागील पावसाळी अधिवेशन दरम्यान जेवण खराब दिल्याच्या कारणावरून बुलढाणा आमदार संजय गायकवाड यांनी मुंबई येथील आमदार निवासातील कॅन्टीनच्या मॅनेजरला मारहाण केली होती. या मारहाणीचा प्रतिकात्मक देखावा बुलढाण्यात या आंदोलनादरम्यान सादर करण्यात आला होता. याच विषयावर आज दुपारी 3 वाजेच्या सुमारास आपली प्रतिक्रिया देताना आमदार संजय गायकवाड म्हणाले की, मी ओरिजनल आहे, माझी कॉपी करणं उबाठाच्या बापालाही जमणार नाही, अशी टीका त्यांनी शिवसेना उबाठावर केली आहे. पाहूया काय म्हणाले आमदार संजय गायकवाड.
उबाठाच्या वतीने एक आंदोलन करण्यात येत आहे, त्यामध्ये उपरोधिक आंदोलन तुमचे प्रतिकात्मक बॉक्सिंग वगैरे त्यामध्ये दाखवण्यात आले, त्याचं मध्ये आंदोलन आहे.
या पहिली गोष्ट तर या विरोधी पक्षाला महाराष्ट्रात काही काम शिल्लक राहिलेलं नाहीये. रिकामचोट विरोधी पक्ष राहिलेला आहे. लोकांच्या प्रश्नावर त्यांनी बोललं पाहिजे, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोललं पाहिजे, बेरोजगार बोललं पाहिजे. विरोधी पक्षाचं ते काम असतं. पण केवळ विरोधाकरता विरोध करायची भूमिका महाराष्ट्रातल्या सगळ्या विरोधी पक्षाची आहे. आणि माझी कॉपी करायला त्यांना 10 जन्म घ्यावे लागतील. माझी कॉपी, मी ओरिजनल आहे, त्यामुळे माझी कॉपी करणं हे उबाठाच्या बापाला जमणार नाही.